नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, sanjay gandhi niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना जर एखादा आजार जडला, ते आजारी झालं तर त्यांच्या मागे पुढे कोण नसतं, त्याचबरोबर या आजारांचा खर्च त्यांना परवडत नाही. अशातच अनेक लाभार्थ्यांना, अनेक निराधारांना आपला जीव गमवावा लागतो. परंतु मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जेवढेही सदस्य आपल्यापर्यंत जोडलेले आहेत त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महात्मा फुले जन आरोग्य योजनेविषयी माहिती दिली, तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. परंतु अनेक लाभार्थी असे म्हणत होते की सर, आम्हाला या योजनेच्या माध्यमातून डॉक्टराकडून उपचार मिळत नाहीत, वेगळा काहीतरी पर्याय सांगा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून असा एक वेगळा पर्याय मी सांगणार आहे, जेणेकरून काही ठराविक आजारांच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, याला कागदपत्र कोणते लागतात, अर्ज कुठे कसा करावा, किती रक्कम तुम्हाला मिळू शकते, अशा ए टू झेड विषयासंदर्भात मी या ठिकाणी माहिती सांगणार आहे. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, mukhyamantri sahayata nidhi. आता mukhyamantri sahayata nidhi म्हणजे काय हे थोडक्यात आपण समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये जे काही निराधार बांधव आहेत, दुर्धर आजारी लोक आहेत, ज्यांच्या मागे पुढे कोण नाहीये, एखाद्या हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जर एखादा आजारावरती सर्जरी करायची असेल, ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर तुम्हाला पैशांची गरज असते. सरकारी दवाखान्यांमध्ये सर्वच सर्जरी होतात असं नाही, त्यामुळे कदाचित आपल्याला प्रायव्हेट ठिकाणी ॲडमिट व्हावं लागतं. अशातच तो जो पैसा असतो, जो खर्च असतो तो आपल्याला परवडत नाही. मग अशातच आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत घेऊ शकतो. अतिशय चांगला आणि सोपा पर्याय या ठिकाणी आहे. कदाचित mukhyamantri sahayata nidhi हा शब्द ऐकल्यानंतर आपल्याला असं वाटतं, बाबा तेवढं कोण डोक्याला ताप करून घेईल, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचा, मंत्रालयामध्ये पोहोचा, एवढं किचकट प्रोसेस नको नको नको. लक्षात ठेवा, अतिशय सोपी आणि एकदम सहज पद्धतीने या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कशा पद्धतीने कागदपत्र सादर करायचे आहेत याविषयी डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. परंतु व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायची आहे. आत्तापर्यंत चॅनलवरती जर टिकून असाल, व्हिडिओ पाहत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कारण ही व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय चांगली आणि एक संजीवनी म्हणून असणार आहे. कारण मित्रांनो, मुख्यमंत्री सहायता निधीमधून तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त एक फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म ईमेलच्या माध्यमातून ऑनलाईन पाठवायचा आहे. लक्षात ठेवा मी काय म्हणतो बघा, तो फॉर्म कसा भरायचा, तो फॉर्म कुठे असतो, हे सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. तो जो फॉर्म असतो तो फॉर्म फक्त तुम्हाला भरायचा आहे, तिथे फोटो तुम्हाला चिपकवायचा आहे आणि एक ईमेल I D तुम्हाला मी देणार आहे, त्या ईमेल I डीवरती तुम्हाला तो पाठवायचा आहे. ईमेल I डीवरती पाठवल्यानंतर मी तुम्हाला एक मोबाईल नंबर देणार आहे, त्या मोबाईलच्या वरती तुम्हाला फोन करायचा आणि फोन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला त्यांना सांगायचं का मी अशा अशा दिवशी असा असा मेल केलेला आहे, तर त्याचा विचार करावा.
ही एक महत्त्वाची प्रोसेस तुमच्याकडून करायची असते. किंवा ज्या ठिकाणी तुम्ही आजारी झालेला आहात, म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट झालेले आहेत, तर त्या हॉस्पिटलमध्ये एक आरोग्य मित्र म्हणून असतात, तर त्यांनासुद्धा तुम्ही सांगू शकता का बाबा मला मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत घ्यायची आहे, प्रोसेस करा, तर ते सुद्धा शंभर टक्के, बघा मी काय म्हणतो, शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी मदत करतील. परंतु मित्रांनो, या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे कागदपत्र कोणते पाहिजे हा महत्त्वाचा विषय तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही ॲडमिट झाला पण तुमच्याकडे कागदपत्रांची पूर्तता जरी नसेल आणि तुम्ही मेल जरी केला असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता तुम्ही जेव्हा मेल करताय ना तेव्हा त्याचे कागदपत्र असतात ते पी डी एफ स्वरूपात टाकायचे असतातच, पण तुम्हाला त्याचे ज्या प्रती आहेत ह्या प्रती स्पीड पोस्टाने किंवा स्वतः मंत्रालयामध्ये, मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये तुम्हाला घेऊन जावं लागतं. आणि जर समजा तुम्हाला जायचं गरज नसेल तर तुम्ही पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. आता एक सहा सात महिन्यापासून तुम्हाला पोस्टाने पाठवण्याची गरज सुद्धा नाही. जर समजा तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉलवरती बोललात आणि जर त्यांनी तो मेल ओपन करून तुम्ही पाठवलेले डॉक्युमेंट जर पडताळणी केली, चेक केले, जर ओके असेल तर तुम्हाला तिथपर्यंत जायची गरजच नाहीये. अशा पद्धतीने हे अतिशय सोपी आणि सहज पद्धतीने या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. मी या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या आजारांवरती या योजनेचा लाभ मिळतो हे सुद्धा मी सांगणार आहे. परंतु आता आपण काय बघणार की या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कागदपत्र कोणते लागतात हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर स्क्रीनवरती मी एक इमेज दाखवतोय, फोटो दाखवतोय, त्यामध्ये सर्व काही कागदपत्र दिलेले आहेत, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतात त्या कागदपत्रांची लिस्ट सुद्धा मी या ठिकाणी दिलेली आहे. परंतु त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी ईमेल I D सुद्धा मी दिलेला आहे, तो ईमेल I D सुद्धा नोट करून घ्यायचा आहे, A A O dot C M R F dash M H at the rate of government dot in या वेबसाईटवरती जाऊन या ईमेलवरती तुम्हाला हे सर्व कागदपत्र पाठवायचे. ते कागदपत्र कोणते पाठवायचे, यामध्ये अर्ज विविध नमुन्याचा, तो अर्ज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे, डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे आणि तो फॉर्म. त्यानंतर निदान व उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र म्हणजे बिलं जे असतात ती बिलं आवश्यक असतात. खाजगी रुग्णालय असल्यास सिव्हिल सर्जन यांच्याकडून प्रमाणित करणे आवश्यक आहे. म्हणजे समजा तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला असाल तर त्या ठिकाणी जे तुमचं बिलं असतात ते डॉक्टरांकडून साईन करून घ्यायचे, व्हेरीफाय करून घ्यायचे. त्याचबरोबर तिसरा मुद्दा बघा, तहसील कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला एक पॉईंट साठ म्हणजे एक दीड लाखाच्या आत तुम्हाला उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे पाहिजे. त्याचबरोबर रुग्णाचे आधार कार्ड म्हणजे महाराष्ट्रातला रहिवासी असलेला रुग्णाचा आधार कार्ड, लहान बाळासाठी किंवा बाळा रुग्णासाठी आईचा आधार कार्ड किंवा वडिलांचा आधार कार्ड सुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर रुग्णाचे रेशन कार्ड पाहिजे, म्हणजे रुग्णाचे रेशन कार्ड म्हणजे काय, तर स्वतःच्या नावाचंच पाहिजे असं काही नाही आहे, पण रेशन कार्डमध्ये त्याचं नाव पाहिजे. संबंधित आजाराचे रिपोर्ट असणं आवश्यक आहे. म्हणजे समजा तुम्ही सी टी स्कॅन केले असेल किंवा रक्ताचे काही टेस्ट केले असतील, जे काही तुमच्या आजारांची जी फाईल असते ती फाईलसुद्धा तुमच्याकडे पाहिजे. अपघातग्रस्त रुग्णालयांसाठी एम एल सी रिपोर्ट असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रत्यारोहण करण्यासाठी म्हणजे ते ट्रान्सफर करतो आपण, किडनी ट्रान्सफर किंवा हृदय ट्रान्सफर वगैरे सगळ्या ज्या दोन गोष्टी असतात ते ट्रान्सफर करण्याचे ज्या आजार असतात त्या रुग्णांसाठी झेड टी सी सी शासकीय समितीची मान्यता आवश्यक आहे. म्हणजे ज्या तुम्ही दवाखान्यामध्ये तुम्ही ॲडमिट होता त्या डॉक्टरांकडून हे सगळे रिपोर्ट तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर दहावा मुद्दा बघा, रुग्णालयाची नोंद mukhyamantri sahayata nidhi कार्यालयात संगणक प्रणालीवर असल्याची खात्री करावी. अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही ज्या दवाखान्यामध्ये ॲडमिट झालेले आहेत तो दवाखान्याला मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ घेता येतो का हे सुद्धा पहिले तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि बघा इथे एक अतिशय महत्त्वाची टीप दिलेली आहे, अर्थसहाय्याची मागणी ईमेलद्वारे केल्यास अर्जासह सर्व कागदपत्र P D P D F स्वरूपात वाचनीय, वाचनीय म्हणजे त्यांना वाचता आलं पाहिजे, ब्लर नको आहेत, पूर्ण दिसतं पाहिजे, दिसलं पाहिजे, पाठवून त्याच्या मूळ प्रती मुख्यमंत्री सहायता निधीकडे टपालाद्वारे पाठवण्यात यावे किंवा तत्काल पाठवण्यात यावे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही ईमेल पाठवल्यानंतर तुम्हाला त्याच्या मूळ प्रती ह्या mukhyamantri sahayata nidhi यांच्याकडे पाठवायचे असतात. हा महत्त्वाची बाब तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. हे जर कागदपत्र तुमच्याकडे असतील तर तुम्हाला सहज पद्धतीने या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता आपण बघणार आहोत की या योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर या योजनेमध्ये कोणकोणते आजार इन्क्लूड केलेले आहेत, कोणकोणत्या आजारांवरती तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, किती पैसे मिळणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, पण कोणकोणते आजार इन्क्लूड आहेत ते सुद्धा या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी कॉक्लिअर इम्पॅक्ट हा महत्त्वाचा जो लहान मुलांना आजार होतो तो, हृदय प्रत्यारोहण, प्रत्यारोहण म्हणजे काय ट्रान्सफर, हृदयाचे जर आजार असेल तर, यकृत प्रत्यारोहण, किडनी प्रत्यारोहण, फुफ्फुस प्रत्यारोहण, बोन मॅरो प्रत्यारोहण, हाताचे प्रत्यारोहण, त्याचबरोबर हिप रिप्ले रिप्लेसमेंट, कर्करोग शस्त्रक्रिया, रस्ते अपघात, लहान बालकांची शस्त्रक्रिया, मेंदूचे आजार, हृदयरोग, डायलिसिस, कर्करोग, अस्थिबंधन, नवजात शिशूचे आजार म्हणजे लहान मुलांचे जे असतात, नुकतंच जन्मलेले जे लहान मुलं असतात त्यांचे, त्याचबरोबर गुडघ्यांचे प्रत्यारोहण, बर्न रुग्ण एम एल सी, त्याचबरोबर विद्युत अपघात रुग्ण एम एल सी, या अशा एकूण वीस आजारांवरती तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीमधून या ठिकाणी शस्त्रक्रिया करता येतात. आता तुम्हाला असं वाटत असेल का बाबा सर हे तर खूप मोठे मोठे आजार आहेत, पण मित्रांनो माणूस आहे, कोणाला कधी कोणता आजार लागेल हे सांगता येत नाही, म्हणून ही तुमच्यासाठी माहिती अतिशय महत्त्वाची असणार आहे. अशा पद्धतीने या सर्व गोष्टीचा विचार तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या सर्व आजारांवरती तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून लाभ घेता येणार आहे. आता आपण पुढचा मुद्दा बघणार आहोत की समजा तुम्ही ईमेलच्या माध्यमातून हे सर्व डॉक्युमेंट्स पाठवले, मी तुम्हाला ईमेल I D सुद्धा दिलेला आहे, मी स्क्रीनवरती पुन्हा तो ईमेल I D व्यवस्थित दाखवतोय.
हा जो तुम्हाला ईमेल I D दिसतोय त्या ईमेल I डीवरती तुम्हाला हे सर्व कागदपत्र पाठवायचे आहेत. ईमेल I डीवरती पाठवल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस काय करायची आहे, मी स्क्रीनवरती मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप क्रमांक देतोय, त्यावरती तुम्हाला हे सर्व पी डी एफ पाठवायचे सुद्धा आहेत आणि त्यांना कॉल सुद्धा करायचे आहे. लक्षात ठेवा, या सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित जर केल्या तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला कळल्या, पण आम्हाला किती रुपयापर्यंत या ठिकाणी लाभ मिळू शकतो हे सुद्धा आम्हाला या ठिकाणी सांगा. तर या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगतोय की या योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला पंचवीस हजारापासून दोन लाख रुपयापर्यंत, बघा पंचवीस हजारापासून दोन लाख रुपयापर्यंत मदत मिळते, एक लक्षात ठेवा. अशा पद्धतीने या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर मी स्क्रीनवरती फॉर्मसुद्धा दाखवतोय. हा जो तुम्हाला फॉर्म दिसतोय तो फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. बघा काय ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी द्याय भरायच्या आहेत. या ठिकाणी बघा इंग्लिशमध्ये पहिला फॉर्म दिसतोय, हा इंग्लिशमध्ये फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. जर तुम्हाला भरता येत नसेल तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आरोग्य मित्र असतात ते तुम्हाला भरतील. त्यानंतर या ठिकाणी मराठीमध्ये फॉर्म आहे, मुख्यमंत्र्यांना रिक्वेस्ट करायची आहे, विनंती करायची आहे, त्या संदर्भात हा फॉर्म आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सहायता निधीचा अर्ज जो आहे हा अर्ज या ठिकाणी दिलेला आहे, हा अर्ज तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर खाली बघा या ठिकाणी रुग्णाचा फोटो आणि अर्जदाराचा फोटो, कारण मित्रांनो जर तुम्ही समजा आजारी असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार नाही, म्हणून तुमचा फोटो आणि या ठिकाणी त्या अर्जदाराचा अंगठा किंवा अंगठा त्याची सही किंवा त्याचा फोटो असे दोन फोटो या ठिकाणी तुम्हाला जोडायचे असतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तुम्हाला लाभ घेता येणार आहे. या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतून तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर कागदपत्र कोणते लागतात ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या. त्याचबरोबर कोणकोणत्या आजारांवरती तुम्हाला लाभ मिळतो, अर्ज कसा करायचा, त्याचा फॉलोअप कसा घ्यायचा, किती रक्कम तुम्हाला मिळणार आहे, फॉर्म तुम्हाला कुठे उपलब्ध होणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगितलेल्या आहेत. तरीसुद्धा जर एखादा पॉईंट जर राहिला असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर मित्रांनो आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. सर्व अपडेट त्या ग्रुपवरती मिळत असतात. तुम्हाला सुद्धा काही अडचणी असतील तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचू शकता. नक्की त्यावरती माझ्या वेळेनुसार मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर कमेंट्समध्ये सुद्धा तुमचे प्रश्न विचारू शकता, त्यावरती मी प्रायोरिटी बेसवरती पहिल्या प्राधान्याने त्या ठिकाणी उत्तर देतोय. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची व्हिडिओ होती, सर्वांना शेअर करा. धन्यवाद.